Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. सबऑर्डिनेट क्लॉजेसचे जे आपण सबटाईप्स बघितले त्यांच्यात नक्की फरक कसा करायचा, noun clause कधी, Adjective clause कधी, adverb clause कधी, हे आपण कालच्या लेक्चरमध्ये काही एक्झाम्पल्सच्या माध्यमातून बघितलेलं आहे. आज आपण आणखीन काही एक्झाम्पल्सचा अभ्यास करूयात आणि त्यानंतर फिफ्थ चॅप्टरमध्ये आपल्याला जे एक्झरसाइजेस सॉल्व्ह करायला सांगितलेले आहेत ते उद्यापासून सोडवायला सुरुवात करूयात. आजचं लेक्चर हे तुम्हाला स्पॉटिंग the error किंवा मग एरर डिटेक्शन आपण जे म्हणतो, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट आणि त्याचबरोबर एक नवीन पद्धत जी आहे सेंटेन्स ट्रान्सफॉर्मेशन, या सगळ्या पद्धतीच्या क्वेश्चन्ससाठी स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही बेसिक आपल्याला क्वेश्चन्स विचारलेले असतात त्या सगळ्यासाठी हे युजफुल ठरणार आहे. त्यामुळे हे लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे पुढचे व्हिडिओज आहेत ते अपलोड झाल्यानंतर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन्स येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सिरीज आपण एकदम फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांसाठी अवेलेबल करून देत आहोत. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांची इंग्लिशची भीती नाहीशी व्हायला पाहिजे आणि त्यांना विषय जसा आहे तसा समजून घेण्यासाठी ॲटलिस्ट प्रयत्न तरी करता आला पाहिजे, यासाठी हे सगळे माझे प्रामाणिक प्रयत्न सुरू आहेत. तुम्ही जास्तीत जास्त ही सिरीज लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये जे कोणी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओज पोहोचवण्याचं काम करा, त्यांना देखील त्यांच्या अभ्यासात मदत करा. कालच्या लेक्चरमध्ये आपण ज्या पद्धतीने सबटाईप्स कसे ओळखायचे सबऑर्डिनेट क्लॉजेसचे ते शिकलो, सेम त्याच पद्धतीने आणि conjunctions वरती फोकस करून आज देखील काही एक्झाम्पल्सचा अभ्यास करूयात. यामध्ये कंजंक्शनच्या वापरानुसार वाक्याचे अर्थ कसे बदलतात, सबऑर्डिनेट क्लॉजचे सबटाईप्स कसे बदलतात हे सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये शिकता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे पुढचे एक्झरसाइज सोडवणार आहे उद्यापासून, त्यासाठी कालचं आणि हे आजचं लेक्चर तुम्हाला खूप युजफुल ठरणार आहे. त्यामुळे हे शेवटपर्यंत बघायचं, अजिबात मिस करायचं नाही. ओके, आजचा हा फर्स्ट क्वेश्चन डिस्कस करायला सुरुवात करूयात. He is such a weak boy that he cannot run. वाक्यात तुम्ही बघितलं तर इथे सच अ चा वापर झालेला आहे आणि दॅट वापरलेला आहे. ज्यावेळेस आपण वाक्यामध्ये सच that वापरतो त्यावेळेस तो असेल adverb clause. ओके, ही ट्रिक आहे तुमच्यासाठी. जर वाक्यात आपण सच that वापरलं असेल तर तो असेल adverb clause. आपण काय म्हणत आहोत की तो इतका वीक मुलगा आहे की तो म्हणजे तो इतका अशक्त आहे की तो धावू शकत नाही. त्याच्या अशक्त असण्यामुळे तो काय करू शकत नाही हे आपण पुढे सविस्तर सांगत आहोत, म्हणून हा काय आहे adverb clause. नेक्स्ट एक्झाम्पल आहे he is such a boy as does not help anybody. इथे पण तुम्ही बघितलं तर सच ॲजचा वापर झालेला आहे आणि सच ॲजचं जे सेंटेन्स असतं हे आपल्याला विचारपूर्वक वापरावं लागतं, कारण जर आपण नाऊनला क्वालिफाय करून पुढे वाक्य बनवणार असेल तर तिथे हू ऐवजी ॲज वापरायचं आहे. हा रूल आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे, व्यवस्थित रिवाईज करा हा रूल सुद्धा. इथे ॲज ऐवजी तुम्ही हू वापरलं तर वाक्य चुकेल, त्यामुळे आपल्याला ॲज वाक्यात जसं आहे तसंच वापरावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सच सोबत ॲजचं पेअरिंग झालं तर तो असेल आपला adjective clause. Okay, next example बघूयात.
Since my brother came, सिन्सचं वाक्य आहे. सिन्सच्या वाक्यामध्ये आपण व्ही टूचा वापर केलेला असतो. Most of the time V two असतं किंवा मग पास्ट टेन्समध्येच ही वाक्यरचना आली पाहिजे. हा जो सिन्स वापरून आपण सबऑर्डिनेट clause केलेला असतो हा नेहमी पास्ट टेन्समध्ये असतो. हे जे रूल्स आहेत हे सुद्धा तुम्ही थोडक्यात रिवाईज करत चला. त्यानंतर मात्र तुम्ही प्रिन्सिपल clause मध्ये बघितलं तर he has been teaching म्हणजे इथे परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स वापरलेला दिसत आहे. सिन्सचे जे सेंटेन्सेस असतात त्या पार्टमध्ये आपल्याला पास्ट टेन्स वापरायचा आहे आणि प्रिन्सिपल clause मध्ये जो योग्य असेल तो टाईम एक्सप्रेशननुसार म्हणजे वाक्याच्या अर्थानुसार आपल्याला टेन्स वापरायचा आहे. ठीक आहे. आणि सिन्सचे जे सेंटेन्सेस असतात ते आपण ॲडव्हर्ब clause मध्ये कन्सिडर करतो. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. इथे पण आपण सिन्सचा वापर केलेला आहे. Since she is ill she can not go out. आता आपण मगाशी एक रूल बघितला होता की सिन्स जर आपण वाक्यात वापरलं तर तिथे आपण पास्ट टेन्स वापरतो. मात्र या सेंटेन्समध्ये सिन्स तर वापरलेला आहे, मात्र तरीही इथे प्रेझेंट टेन्स दिसतो. हे कारण का, तर हे जे सबटाईप्स आहेत या क्लॉजेसचे हे पूर्णतः वेगळे आहेत. पहिलं जे सिन्स वापरून आपण ट्वेंटी फिफ्थ सेंटेन्स जे बनवलेलं आहे यात हा आहे adverb clause ऑफ टाइम, म्हणजे इथे आपण वेळ दाखवत आहोत, त्यामुळे तो पास्ट टेन्समध्ये वापरायचा. adverb clause जर सिन्स वापरून बनवला असेल तर तिथे आपण adverb clause ऑफ टाइम बनवलेला असेल. आणि जर वाक्यामध्ये सिन्स वापरून आपण कारण सांगितलेलं असेल म्हणजे adverb clause ऑफ रिझन जर असेल तर ते वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये असू शकतं. Since she is ill she can not go out, आणि त्यामुळे हा काय आहे adverb clause of reason. Okay, सबटाईपमध्ये सुद्धा फरक होतात, त्यामुळे ज्या काही ट्रिक्स बनवताना तुम्ही पाठांतर करता म्हणजे सिन्स आला तर आता तो adverb clause आहे, निश्चितच adverb clause आहे, पण जर तुम्हाला सबटाईप पण विचारला गेला तर मात्र तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं. त्यामुळे हे जे दोन क्वेश्चन्स आहेत ट्वेंटी फिफ्थ आणि ट्वेंटी सिक्स्थ हे थोडेसे व्यवस्थित नोट डाऊन करा. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात आता आपण. As I arrived at the station, as वापरून, ॲज हे कंजंक्शन वापरून आपण एक clause बनवलेला आहे. यात आपण काय म्हणत आहोत, जसं मी स्टेशनवरती पोहोचलो ट्रेन निघालेली होती. इथे दोन ॲक्शन्स एका वेळी झालेल्या दिसत आहेत आणि आपण ह्याला काय म्हटलेलं, सायमल्टेनियस ॲक्शन्स. आणि सायमल्टेनियस ॲक्शन्समध्ये मात्र जो एक रूल आहे की दोन्ही ठिकाणी सबऑर्डिनेट clause मध्ये देखील आणि प्रिन्सिपल clause मध्ये देखील आपल्याला सेम टेन्स वापरायचा आहे. हे या पुस्तकामध्ये असं सेपरेट मेन्शन केलेलं नाही, मात्र ही गोष्ट तुम्ही तुमच्या नोट्समध्ये लिहून ठेवा. ठीक आहे. हे जे सायमल्टेनियस ॲक्शन्स एका वेळी घडतात म्हणून एका टेन्समध्ये असतील, एवढं कॉमन सेन्स आहे ॲक्च्युली. ओके, सो आपण आत्ता बघितलं की इथे हा adverb clause ॲज हे कंजंक्शन वापरून झालेला आहे आणि इथे ॲज वापरलंय म्हणजे हे कारण सांगणारं आहे का, तर अजिबात नाही. इथे आपण वेळेसंबंधीच माहिती देत आहोत म्हणून हा आहे adverb clause of time.
तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे. ॲडव्हर्ब क्लॉजेसमध्ये सुद्धा काही ठराविक conjunctions आहेत जे आपण वेगवेगळ्या अर्थानुसार वापरतो आणि ॲडव्हर्ब क्लॉजचे अर्थानुसार नऊ सबटाईप्स असतात हे आपण बघितलेलं. त्यामुळे ते जे वाक्य आहे ते तुम्हाला नक्की ॲडव्हर्ब क्लॉजचा कोणता सबटाईप सांगत आहे हे कळण्यासाठी बेसिक अंडरस्टँडिंग असावं लागेल. तुम्हाला वाक्यांचे अर्थ ओळखता आले पाहिजे. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. As he was late, he missed the bus. आता इथे तुम्ही बघितलं तर कारण सांगितलेलं आहे, त्याची बस सुटली, पण का? कारण तो लेट आला होता. मग हा काय आहे? Adverb clause of reason. Twenty seventh क्वेश्चनमध्ये आपल्याला इथे एका वेळी गोष्टी घडलेल्या दाखवतोय, वेळ दर्शवली जात आहे, म्हणून तो झाला adverb clause ऑफ टाइम. आणि ट्वेंटी एथ क्वेश्चन जो आहे यात आपल्याला कारण सांगितलेलं आहे. प्रिन्सिपल क्लॉजमध्ये जी कृती घडली ती कृती घडण्यामागे नक्की काय कारण होतं हे आपल्याला लक्षात येतं, त्यामुळे हा आहे adverb clause of reason. Subtypes कसे ओळखायचे हे सुद्धा तुम्हाला इथे लक्षात येत असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. She is as intelligent as her brother is. आता इथे आपण ॲज हे कंजंक्शन वापरलेलं आहे. ज्यावेळेस आपण ॲज आणि दॅन वापरून कंपॅरिझन केलेलं असतं त्यावेळेस तो काय असतो? Adverb clause of comparison. Okay, next question. Rich as he is, he is not happy. जरी तो श्रीमंत असेल तरीही तो समाधानी नाही, आनंदी नाही असं आपण म्हणतोय. त्यामुळे इथे आपण हे जे ॲज कंजंक्शन वापरलेलं आहे हा आपल्याला adverb clause ऑफ कॉन्ट्रास्ट किंवा कन्सेशन सांगत आहे. ओके, म्हणजे इथे तो आनंदी असायला पाहिजे कारण तो श्रीमंत आहे, मात्र असं तर घडत नाही, म्हणजे हा काय आहे? कॉन्ट्रास्ट आहे, विरोधाभास आहे, म्हणून हा adverb clause ऑफ कॉन्ट्रास्ट असेल. आणि फक्त एक नोटीस करण्यासारखी गोष्ट म्हणजे ॲज हे वाक्याच्या सुरुवातीला नाही वापरलेलं, आपण त्याच्या ज्या स्टेटबद्दल बोलत आहोत, श्रीमंतीबद्दल बोलत आहोत, तो शब्द वापरल्यानंतर मग आपण ॲज वापरलेला आहे. ठीक आहे, हे थोडंसं इथे लक्षात ठेवा, अशा पद्धतीच्या वाक्यरचनांचा अभ्यास करा. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. She did it as I advised her to do. तिने तसं केलं जसं मी तिला सांगितलं होतं, त्यामुळे हा आहे adverb clause ऑफ मॅनर. तिने काम केलं पण कशा पद्धतीने केलं, ती काम करण्याची पद्धत कशी होती हे आपण सांगत असताना मॅनर सांगत आहोत, म्हणून हा आहे adverb clause of manner. Okay, as वापरलेला आहे इथे आपण. तुम्ही बघितलं तर ॲज हे आपण ॲडव्हर्ब क्लॉजेसमध्ये टाइम दाखवण्यासाठी सुद्धा वापरू शकतो, रिझनसाठी सुद्धा वापरू शकतो, कॉन्ट्रास्टसाठी सुद्धा वापरतो आणि कम्पॅरिझनसाठी सुद्धा वापरतो. त्यामुळे एकच शब्द आहे जो आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरलेला दिसतो. एकच कंजंक्शन आहे जे वाक्यात वेगवेगळ्या प्रकारचे कार्य करतं, त्यामुळे तो ॲडव्हर्ब क्लॉजचा एक सेपरेट प्रकार होत आहे. ॲडव्हर्ब क्लॉजचे टोटल नाईन सबटाईप्स आपण बघितले होते, त्यांचा थोडासा डिटेलमध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे.
Next example, my house is the same as yours. या वाक्याचा अर्थ काय आहे? माझं घर सेम तुझ्या घरासारखं आहे, म्हणजे तुझं घर जसं आहे तसंच माझं घर आहे. मग इथे तुम्ही नाऊन जे घर आहे त्याला क्वालिफाय करत आहात, म्हणून ॲज हे कंजंक्शन वापरून इथे मात्र आपण Adjective clause केलेला आहे, हा adverb clause नाही. इथे पण आपण कम्पॅरिझनच केलेलं आहे, मात्र इथे नाऊनला क्वालिफाय करण्यात आलेला आहे, म्हणून हा आहे Adjective clause. Next example बघूयात. I shall do whatever he says. मी ते केलं पाहिजे जे तो सांगेल. मग मी काय केलं पाहिजे? आपल्याला हे लक्षात येत असेल तर व्हर्बला, प्रिन्सिपल clause ला जर आपण काय नाही प्रश्न विचारला तर तो काय झाला आपल्यासाठी? Noun clause. Okay, whatever हे कंजंक्शन आपण वेगवेगळ्या सबऑर्डिनेट क्लॉजेसमध्ये वापरत असतो, मात्र त्याच्या फंक्शननुसार, त्याच्या कार्यानुसार इथे सबऑर्डिनेट clause चा टाईप वेगळा आहे. Next example, I shall do it whatever you may say. मी ते सगळं केलं पाहिजे जे जे तू मला सांगशील, असं ह्या वाक्याचा अर्थ आहे. मग इथे तुम्ही काय करणार तर तू जे सांगशील ते करणार असं सांगत आहोत, म्हणून हा आहे adverb clause. आता या दोन वाक्यांमध्ये फरक काय आहे बघा. थर्टी थर्ड आणि थर्टी फोर्थ जो क्वेश्चन आहे त्यात फरक कसा आहे बघा. डू नंतर इथे आपण इट वापरलेलं आहे, ओके. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबऑर्डिनेट clause मध्ये आपण मेचा पण वापर केलेला आहे, त्यामुळे हा adverb clause आहे. आणि तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला हा ऑब्जेक्टसारखं कार्य करताना दिसतो, त्यामुळे तेहतीसावा जो क्वेश्चन आहे यातल्या फंक्शननुसार याचा आपण सबटाईप गेस करू शकलेलो आहोत, तो आहे noun clause. Next example, I can not say what he is talking about. मी नाही सांगू शकत तो कशाबद्दल बोलत आहे. इथे पण तुम्ही बघितलं तर मी सांगू शकत नाही, काय सांगू शकत नाही, परत एकदा व्हॉटनेच तुम्ही क्वेश्चन विचारत आहात आणि त्यामुळे हा आहे noun clause. Next example, he told me what his father had told. He told me हे आपलं प्रिन्सिपल clause आहे, त्याने मला सांगितलं. मग त्याने मला काय सांगितलं, परत एकदा तुम्हाला इथे ऑब्जेक्ट मिळत आहे, तर जे माझ्या वडिलांनी सांगितलं आहे ते, ठीक आहे, किंवा जे त्याच्या वडिलांनी सांगितलं आहे ते, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी noun clause आहे हे लक्षात येतं. बेसिक आहे, तुम्ही क्वेश्चन कसा विचारत आहात, तुम्हाला हे जे कंजंक्शन आपण वापरलेलं आहे याचं फंक्शन काय आहे हे कळणं गरजेचं आहे कुठलाही clause चा प्रकार ओळखण्यासाठी. सबटाईप्स ओळखणं अवघड नाही आहे, तुम्ही थोडी प्रॅक्टिस केली तर या गोष्टी तुम्ही व्यवस्थित अचीव करू शकता. रिव्हिजनची गरज आहे, प्रयत्न करत राहा, अजिबात थांबू नका. फक्त हे तुम्ही सिरियसली केलं पाहिजे, म्हणजे बोर होतंय म्हणून अर्ध्यातच सोडून दिलं असं जर तुम्ही करणार असाल तर तुम्ही इंग्लिशमध्ये नाही स्कोअर करू शकणार, कारण जास्तीत जास्त माहिती मिळवणं यापेक्षा जी तुम्ही माहिती मिळवलेली आहे ती तुम्हाला ॲक्च्युली परीक्षेत वापरता येणं या दोन वेगळ्या गोष्टी असतात. I hope तुम्हाला मी काय सांगत आहे हे समजत असेल, कारण आपल्याला क्लॉजेसवरती जर काम करायचं असेल तर प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे. ओके, आणि आपल्याला थोडक्यात प्रॅक्टिस व्हावी म्हणूनच इतके एक्झाम्पल्स या पुस्तकात दिलेले दिसत आहेत. नेक्स्ट एक्झाम्पल आहे I do not know Whether he will come tomorrow. इथे पण तुम्ही लक्षात घ्या, प्रिन्सिपल clause मध्ये आपल्याला कशाबद्दल माहिती नाही असं जर विचारलं गेलं तर आपल्याला त्याचं एक्सप्लेनेशन सबऑर्डिनेट clause मध्ये मिळत आहे, म्हणून हा आहे noun clause. ऑब्जेक्टसारखंच इथे कार्य करत आहे, object of the verb. Next example, I shall do it whether you like it or not. मग इथे मी एक कृती करणारच आहे, तुला आवडू दे किंवा न आवडू दे. मग इथे जी कृती आहे, जे फायनाईट व्हर्ब आपल्याला वाक्यात सांगितलेलं आहे ते आहे डू, आणि त्या व्हर्बबद्दल आपण एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देत आहोत, आपण त्या व्हर्बला क्वालिफाय करत आहोत, म्हणून हा adverb clause आहे. Okay, next question, while it was raining nobody went out. या वाक्यात आपण व्हाईल हे कंजंक्शन वापरलेलं आहे आणि इथे आपण वेळ दाखवण्यासाठी हे कंजंक्शन वापरलं, त्यामुळे हा आहे adverb clause ऑफ टाइम. जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा कोणीही बाहेर गेलं नाही. इथे तुम्ही बघितलं तर प्रिन्सिपल clause मध्ये काय सांगतोय आपण की कोणीही बाहेर गेलं नाही, पण कधी? जेव्हा पाऊस पडत होता. म्हणजे हे आपल्याला प्रिन्सिपल clause मधल्या वाक्याचं पुढे सविस्तर विश्लेषण दिसतं आणि त्यामुळे हा असतो सबऑर्डिनेट clause. आणि या clause मध्ये आपल्याला वेळेसंबंधी माहिती मिळते, त्यामुळे हा आहे adverb clause of time. Next example, she is intelligent while her brother is dull. आता हा आहे कोऑर्डिनेट clause. इथे पण आपण व्हाईल हा शब्द कंजंक्शन म्हणून वापरलेला आहे, मात्र इथे तुम्ही जर बघितलं तर ती इंटेलिजंट आहे हे एक स्वतंत्र अर्थ असणारं वाक्य आहे, याला एक स्वतःचं सब्जेक्ट आहे, प्रेडिकेट आहे. आणि त्यानंतर हे दुसरं वाक्य आहे हर ब्रदर is dull. इथे पण दोन वेगळी वेगळी वाक्य आहेत जी स्वतःचा एक स्वतंत्र अर्थ असणारी आहेत. म्हणजे जर तुम्ही फक्त म्हटलं तर शी is intelligent, याचा अर्थ ती इंटेलिजंट आहे, हे एक वाक्य पूर्ण आहे. याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी दुसऱ्या कुठल्या वाक्यावरती ते अवलंबून नाहीये. आणि जे दुसरं वाक्य आहे हर ब्रदर is dull, हे पण एक स्वतंत्र वाक्य आहे, तिचा भाऊ डल आहे, मठ्ठ आहे. या ठिकाणी आपल्याला त्या वाक्यासाठी दुसऱ्या वाक्यावरती अवलंबून राहावं लागत नाही. दोन सेपरेट वाक्य आहेत ही, त्यामुळे हा आहे कोऑर्डिनेट clause. ओके, हा सबऑर्डिनेट clause चा प्रकार नाही. सबऑर्डिनेट clause मध्ये जो सबऑर्डिनेट clause आहे तो एखाद्या मुख्य वाक्यावरती अवलंबून असतो, तो स्वतःचा अर्थ पूर्ण करू शकत नाही. मात्र कोऑर्डिनेट क्लॉजेसच्या बाबतीत असा प्रकार नसतो. ठीक आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. Next question, I do not know why he will not come. मला नाही माहिती, पण काय नाही माहिती तर तो कधी येणार हे माहिती नाही. आणि हे जे नेक्स्ट एक्झाम्पल आहे फोर्टी सेकंड, हे पण बघा, मग आपण दोन्ही क्वेश्चन्सचं एकदम डिस्कशन करूयात. नेक्स्ट एक्झाम्पल काय आहे, this is the reason why he has not passed. हा आहे Adjective clause. इथे आपण रिझनबद्दल पुढे माहिती सांगतोय. दोन्हीकडे आपण कंजंक्शन काय वापरलं, व्हाय.
पहिल्या वाक्याचा अर्थ कसा आहे बघा, मला नाही माहीत, पण मला काय नाही माहिती की तो का नाही येणार हे माहिती नाही आहे. प्रिन्सिपल clause मध्ये आपण ज्यावेळेस क्वेश्चन विचारतोय काय नाही, त्यावेळेस आपल्याला ऑब्जेक्ट मिळतो, म्हणून हा झाला noun clause. आणि जर आपण असं म्हणत असेल की हे कारण आहे की तो पास नाही झाला, मग ते कारण काय आहे हे पुढे एक्सप्लेन केलेलं आहे, म्हणून हा आहे Adjective clause. Okay, व्यवस्थित समजून घ्या, खूप मायनर डिफरन्स आहे, मात्र हे खूप इंटरेस्टिंग आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. It was dark however we went out. ज्यावेळेस आपण हावेवर वाक्यात वापरलेलं असतं त्यावेळेस आपण तिथे adverb clause आहे असं सांगत असतो, बरोबर. adverb clause मध्ये आपण काय सांगत आहोत की दोन कॉन्ट्रास्ट गोष्टी आहेत. आपण हे बघितलेलं adverb clause of contrast किंवा कन्सेशन, यामध्ये एखादी कृती करू नको म्हटलं तरी करणार असं जर असेल तर तिथे आपण हावेवर वापरलेलं असतं. अंधार होता, बाहेर जाणं अपेक्षित नव्हतं, मात्र तरीही आम्ही गेलो असं सांगत आहोत, म्हणून हा आहे adverb clause ऑफ कॉन्ट्रास्ट. आणि एक लास्ट एक्झाम्पल आहे आजच्या या सगळ्या डिस्कशनमधलं, ते आहे however honest he may be he is not respected. इथे देखील तुम्ही बघा, एखादा जर प्रामाणिक माणूस असेल तर तो शक्यतो आपण त्याला रिस्पेक्टफुली बघतो, मात्र तो कितीही प्रामाणिक असला तरी त्याला रिस्पेक्ट मिळत नाही अशा अर्थाचं हे वाक्य आहे. म्हणजे इथे देखील आपण कॉन्ट्रास्ट दाखवत आहोत. सो हा सुद्धा काय आहे, adverb clause of contrast or concession. ठीक आहे, I hope तुम्हाला थोडक्यात आणि इफेक्टिव्हली समजलं असेल की हे क्लॉजेसचे सबटाईप्स आपण नक्की कसे डिफरन्शिएट करायचे. सेम सेंटेन्सेस असतात, सेम शब्द असतात जे वाक्यात वापरलेले असतात, मात्र त्यांच्या फंक्शननुसार त्या वाक्यामध्ये तो शब्द कोणत्या पार्ट ऑफ स्पीचला क्वालिफाय करतोय त्यावरून त्याचा प्रकार ठरतो. आणि या सगळ्याबद्दल आपल्याला फोर्थ आणि फिफ्थ चॅप्टरमध्ये जे काही आत्ता आपण अभ्यासलेलं आहे त्यासाठी आणखीन प्रॅक्टिस करण्यासाठी दोन तीन प्रॅक्टिस सेशन्स कंडक्ट करूयात. यात आता आपण आज बघितलं की सबऑर्डिनेट क्लॉजेसचे सबटाईप्स कसे डिफरन्शिएट करायचे. आता आपण noun clause, Adjective clause आणि adverb clause यांचे तिघांचे सबटाईप्स कसे आयडेंटिफाय करायचे, त्यांच्यात काय फरक असतो ते सुद्धा बघणार आहे डिटेलमध्ये. त्यामुळे पुढचे जे लेक्चर्स आहेत ते तुम्हाला जर मिस होऊ द्यायचे नसतील तर एकदा या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर नोटिफिकेशन्स येतील. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.